आपण पाहत आहात बुलढाणा चौफेर न्यूज, आवाज जनसामान्यांचा. वरदडी येथील प्रकरणांमध्ये राजकीय पुढाऱ्यांनी राजकीय पोळी भाजू नये, ॲडव्होकेट प्रदीप सोनकांबळे यांचे नम्र आवाहन. निषेध मोर्चे यामध्ये वरदडी ग्रामस्थ सहभागी नाहीत. सविस्तर वृत्त असे की सिंदखेड राजा तालुक्यामधील वरदडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनीवर एका शिक्षकानं खुशालराव उगले या नराधमानं लैंगिक अत्याचार केले असून दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घाणेरडा प्रकार उघडकीस आलाय. या संदर्भात किनगाव राजा पोलीस स्टेशनला सदर शिक्षकाविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. मात्र या प्रकरणाला राजकीय पुढारी निषेध मोर्चा काढून आपली राजकीय पोळी भाजण्याच्या तयारीत असून त्यांनी या प्रकरणाला वेगळे वळण देऊ नये. राजकीय पुढाऱ्यांनी फक्त वरदडी वाशी यांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी त्यांच्या पाठीशी उभे राहावे असे समाज बांधवात बोललं जात आहे. याच संदर्भात एक समाज बांधव ॲडव्होकेट प्रदीप सोनकांबळे यांनी दिलेली मुलाखत. बुलडाणा चौफेर न्यूजसाठी महेश मुंडे, सिंदखेड राजा.
महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला नमस्कार. काल परवा आमच्या वरदडी या गावामध्ये एका नराधम शिक्षकाने अ, शाळेतील दहा ते बारा मुलीवरती लैंगिक अत्याचार केलेला आहे. या प्रकरणामध्ये अ, पोलिसांनी योग्य रीतीनं तपास केलेला आहे, आरोपीला अटक केलेला आहे आणि त्या आरोपीला पाच दिवसाची पोलीस कस्टडी सुद्धा भेटलेली आहे. यानंतर काही सामाजिक अ, नेते, राजकीय नेते हे त्यांची राजकीय पोळी भाजण्याच्या वाईट उद्देशाने अ, वरदडी या गावात घडलेल्या घडणे घट घडलेल्या घटनेला हाताशी धरून अ, मोर्चा वगैरे अ, मोर्चा वगैरे काढून राजकीय वळण देण्याचा प्रयत्न करत आहेत. हे प्रकरण खूप संवेदनशील आहे. पोलीस प्रशासन योग्यरित्या त्याचा तपास करत आहे आणि मोर्चा, निषेध वगैरे महाराष्ट्रामध्ये इथून महाराष्ट्रामध्येच काय पूर्ण देशामध्ये, जगभरामध्ये कोणत्याच बालकावर लैंगिक अत्याचार होऊ नये यासाठी आपण सगळेजण सोबत आहोत. परंतु जर कोणी या घटनेचा राजकीय पोळी भाजण्यासाठी उद-, अ, हेतून, अ, मोर्चे वगैरे काढत असेल तर वर्दळीवासी म्हणून आम्ही त्या निषेध मोर्चामध्ये सहभागी नाहीत. आम्ही आरोपीच्या आम्ही आरोपीच्या बाजूने नक्कीच नाही. आम्ही आम्हाला आमच्या मुलीवरती झालेल्या अत्याचाराची कल्पना आहे, परंतु मोर्चे वगैरे काढून अ, सामाजिक स्थैर्य याला धोका निर्माण होणार नाही यासाठी आम्ही अशा कुठल्याच मोर्चामध्ये अ, कुठल्याच राजकीय मोर्चामध्ये वरदडीवासी सामील नाहीत याची सर्व जनतेने नोंद घ्यावी आणि पोलीस प्रशासन योग्यरित्या तपास करत आहे. आरोपी अटक आहे, आरोपीला पाच दिवसाची पोलीस कस्टडी भेटलेली आहे. राहिला प्रश्न आरोपीला फाशी होण्याचा, तर मोर्चे काढून फाशी भेटत नाही हे वकील म्हणून मला माहित आहे. त्याच्यासाठी न्यायालयीन लढाई लढावी लागते आणि पीडितांच्या वतीनं आम्ही न्यायालयामध्ये लढत आहोत. त्यामुळं जनतेनं कुठल्याही प्रकारची दिशाभूल न करता आमच्याशी आमच्या पाठीशी उभं राहा, परंतु निषेध मोर्चे किंवा मग कुठल्या प्रकारचे आंदोलन याला आमच्या गावाकडून विरोध आहे. हे सर्व सर्व जनतेने लक्षात घ्यावे. कुठल्याही मोर्चामध्ये सहभागी होऊन स्वतःचा, समाजाचा स्थैर्य आणि स्वतःचा कुठल्याही प्रकारचा ना विनाश होणार नाही या दृष्टीने सर्वांनी आपल्या आपण आपल्या ठिकाणी घरीच राहून निषेध व्यक्त करा. नमस्कार.
आपला जो आर एफ ओ ते ए सी एफ पर्यंतचा प्रवास कसा झाला?
मी संगीता आनंदराव कोकणे. माझी Maharashtra Public Service Commission M P C through range forest officer म्हणून निवड झाली होती. दोन हजार सोळा साली माझी रेंज फॉरेस्ट ऑफिसर म्हणून निवड झाली. सोळा ते अठरा माझं प्रशिक्षण कॅसपॉस कोइंबतूर तामिळनाडूमध्ये पूर्ण झालं आणि दोन हजार अठरा साली मी महाराष्ट्र शासन वन विभागामध्ये as a range forest officer म्हणून रुजू झाली. आज रोजी माझं Assistant Conservator of Forest A C F म्हणून प्रमोशन झालेलं आहे आणि मी आतापर्यंत रेंज फॉरेस्ट ऑफिसर पांढरकवडा येथे पांढरकवडा प्रादेशिक म्हणून माझा कार्यकाळ पूर्ण केला. त्यानंतर मी range forest officer social forestry Murtijapur इथे काम केलेलं आहे.
आणि यापुढे आपली सेवा करण्याचे काय मत आहे?
माझं जे शिक्षण आहे ते बी एस सी फॉरेस्ट्री आणि एम एस सी फॉरेस्ट्री. मुळात माझा फॉरेस्ट्री आणि जंगल आणि पर्यावरण वातावरण हा माझा आवडीचाच विषय होता आधीपासूनच. आणि या निसर्गाशी जे निसर्ग आपण प्रत्येक ठिकाणी पाहतो, झाडे लावा झाडे जगवा, ही जी आपण हे आहे आणि आजच्या काळाची खूप गरज आहे. आप आता भरपूर वाढलेलं ग्लोबल वॉर्मिंग किंवा प्रदूषण या सगळ्यावर मात करण्यासाठी वन विभाग हा नेहमी सतर्क असतो आणि आमच्या डिपार्टमेंट फॉरेस्ट डिपार्टमेंट हे नेहमी आपल्या याच्यामध्ये या धरती मातेला हिरवगार करण्याचं आम्ही स्वप्न करतो आणि मुळातच या धरतीला आम्ही हिरवगार करतो.
धन्यवाद ताई.